नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी चॅनलवर स्वागत आहे. हे बघा, आज मी मालवणी पद्धतीमध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालून एक बटाटी वापरून कोलंबीचा रस्सा करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, आपल्याला कोलंबीचा मालवणी पद्धतीत कांदा खोबऱ्याचं वाटण घालून रस्सा करायचा आहे. त्यासाठी मी ही कोलंबी स्वच्छ धुवून ह्यातील जो धागा असतो तो काढून साफ करून घेतली. आता आपण रस्सा करायला घेऊया. हे बघा, आता आपण कढईमध्ये तेल घालून घेतलं. हे मी 4 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, त्या थोड्याशा भाजल्या गेल्या की कांदा घालून घेऊया. हे बघा, लसूण थोडी भाजली का त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि 2 कांदे घेतले. कांदे छान असे नरम होऊ द्यायचे. आता मी कांदे छान नरम होऊ देते. हे बघा, कांदा चांगला नरम झाला ना, म्हणजे त्याचा कच्चा पण निघून गेला की त्यामध्ये हे बारीक केलेले आपण 2 टमाटर घालून घ्यायचे आणि छान असं परतून घ्यायचं. टमाटर आपल्याला नरम होऊ द्यायचं आहे, त्यासाठी यावरती आपण थोडं मीडियम फ्लेमवरती झाकण मारून घेऊया. हे बघा, आता झाकण ठेवून थोडा वेळ नरम होऊ द्यायचे. हे बघा, टमाटर थोडा नरम झाला का आपल्याला त्यामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे. आणि हे पहिलं आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ताची पेस्ट. हे बघा, कढीपत्ता सर्व जेवणामध्ये आपल्याला छान असतं आणि कढीपत्ता हे आरोग्यदायी आहे, त्यामुळे कढीपत्ता जेवणात वापरायचा. आता हे मसाले वापरते मी, हळद, लाल तिखट मसाला, मालवणी मसाला, हे आपल्याला गरम मसाला. कांदा खोबऱ्याचं वाटण घालणार आहे, त्यामुळे मसाले थोडे जास्त घ्यायचे, जेणेकरून मग ते व्यवस्थित आपल्या ग्रेव्हीला लागतात. आता हा मसाला थोडा यामध्ये आपण शिजू द्यायचा तेलामध्ये. आता मी परतून घेते आणि थोडं शिजू देते. हे बघा, हे आता आपल्याला या मसाल्याला जसं तेल सुटलं तसं आपण आता यामध्ये वाटण घालून घेऊया, कांदा खोबऱ्याचं वाटण. हे बघा, मला जेवढं लागणार आहे त्यासाठी मी 1 वाटी असं कांदा खोबऱ्याचं वाटण घेते. कांदा खोबऱ्याच्या वाटणाची रेसिपी पण माझ्या चॅनलवर आहे, आपण ती बघू शकता. आता हे मी असं वाटण पण छान असं परतून घेते. वाटण पण आता आपलं हे छान असं शिजू द्यायचं आहे यामध्ये. आता हे मी आधी परतून घेते.
हे बघा, हे वाटण असं आपण आता छान असं परतून घेतलं आहे. हे बघा, छान शिजलं गेलं आहे, सुकलं गेलं त्यातलं पाणी. आपल्याला वाटण ही पाणी घालूनच ग्रेव्ही करायची आहे. फक्त पहिलं आधी वाटण असं मी हे परतवून घेतलं. आता आपल्याला ह्यामध्ये मी कोलंबी रस्स्यामध्ये एक बटाटी बारीक करून घेतलेली आहे, मोठी बटाटी आहे, ती घालून घेऊया. हाताबरोबर ही कोलंबी स्वच्छ धुवून साफ केलेली आहे, ती घालून घेऊया. आणि छान असा आपला मसाल्यात एकजीव करून आपण हे परतून घेऊया. हे बघा, हे अशा तऱ्हेने आता हे परतून घ्यायचं व्यवस्थित. आता हे मी परतून घेते. हे बघा, आता आपण हे छान परतून घेतलं आहे. तर चवीला आपण ह्यामध्ये मीठ घालूया, जेणेकरून ते कोलंबी बटाटीला सर्व लागेल. आणि जरी टोमॅटो वापरला तरी आपल्याला ह्यामध्ये हे कोकम वापरायचं आहे, कारण ही कोलंबी शेवटी हिमोसच असते, जरी त्यामध्ये काटे नसले तरी, त्यामुळे हा कोकम वापरायचा. आता हे आपण परतून घेऊया. आणि आता आपल्याला किती ग्रेव्ही करायची आहे आणि ह्यामध्ये ती बटाटी कोलंबी व्यवस्थित शिजली गेली पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं. आता मी हे एक ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि आता हे परतून घेते व्यवस्थित असं. तुम्हाला थपथपीत हवं आहे, पातळ हवं आहे, त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता, जेणेकरून रस्सा पातळ होऊ शकतो पाणी जास्त घातलं तर. पाणी कमी घातलं तर सगळं जाड अशी ही ग्रेव्ही होऊ शकते. आता आपण हे थोडी मीडियम फ्लेम ठेवून असं थोडं झाकण ठेवून आता हे शिजू देऊया, पण मध्ये मध्ये उघडून बघायचं. हे बघा, छान असं आपलं वाफेवरती आहे बघा किती पाणी होतं, आता ते पाणी थोडं आटलं गेलं आहे. छान आपली कोलंबीची ग्रेव्ही तयार झाली आहे. आता आपला बटाटा शिजलाय काय बघायचा, नाही तर अजून झाकण, हा बटाटा पण थोडा शिजायचा बाकी आहे, त्यामुळे आता झाकण न ठेवता थोडा वेळ हे अजून पाणी कमी होईपर्यंत शिजू द्यायचं. तुम्हाला जर पण जास्त पातळ हवे तर पाणी घालायचं, पण आता थोडंसं शिजू देऊया. हे बघा, छान असं आपलं पाणी पूर्ण अर्धं सुकलं गेलं आहे आणि ही ग्रेव्ही आता थोडीशी अशी दाट होत आली आहे. आता हे बघा, छान आपला बटाटा पण शिजला गेला आहे. हे बघा, बटाटा पण छान शिजला गेला आहे आणि मस्त आपलं कोलंबी रस्सा तयार झाला आहे. हे बघा, छान अशी ग्रेव्ही झाली आहे. आता आपण गॅस बंद करायचा. आता ह्यामध्ये अशी भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची.
हे बघा मंडळी, छान असं आपलं मालवणी पद्धतीमध्ये कोलंबी रस्सा तयार झालेला आहे एक बटाटा वापरून. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.